नमस्कार, आज आपण आलो आहोत पेठ वडगाव ठिकाणी श्री महालक्ष्मी अंबाबाईच्या नवरात्र भरण्याच्या सोमवारच्या बाजारामध्ये. या ठिकाणी कोल्हापूर, सांगली, सातारासह पश्चिम महाराष्ट्रातून तसेच महाराष्ट्रभर तसेच रा- शेजारच्या कर्नाटक राज्यातून या ठिकाणी शेतकरी आणि व्यापारी वर्ग आपलं पशुधन घेऊन या ठिकाणी विक्रीसाठी येतात. या ठिकाणी आपल्याशी बोलणार आहेत मिणचे या गावातील एक प्रगती शेतकरी आणि ज्यांची या पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक विशेष व्यापारी म्हणून ख्याती आहे, अनिल जाधव अण्णा. मला सांगा, आपण किती या ठिकाणी जनावर घेऊन आला होता आणि आपलं किती खपलेले आहेत?
इथं मी सकाळी सहा वाजता पंचवीस म्हशी घेऊन आलो आणि त्या पंचवीसच्या पंचवीस विक्री झालेली आहे आमच्या आणि पंचवीसच्या पंचवीस विक्री झाली आणि एक लाखापासून एक ऐंशी पर्यंत विक्री झाली.
बोला बोला.
अडीच लाख रुपये सांगत होतो, पण हायेस्ट म्हैस एक लाख ऐंशी हजारला आमची विक्री झाली.
कुठल्या जातीचे जनावर?
मुरा जातीची म्हैस होती, मुरा मुरा जातीची म्हैस होती.
आता सगळ्या सगळ्या संपल्या.
सगळ्या सगळ्या.
या ठिकाणी आपल्याशी बोलणार आहेत वडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन माननीय सुरेश पाटील साहेब.
आज अ, दसऱ्याच्या निमित्तानं, नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं हा शाहू महाराजांच्या काळापासून शंभर वर्षाचा लक्ष्मी बाजार हा भरला जातो. या बाजाराचं विशेष महत्व असं की या बाजारामध्ये जे पशुधन खरेदी केलं जातं ते ते पशुधन आपल्या अ, शेतकऱ्याच्या त्या अ, गोट्यामध्ये गे- गेल्यानंतर वर्षभरामध्ये भरभराटी होते आणि आर्थिक प्राप्ती होते, अशा पद्धतीची आख्यायिका आहे. याच नुसार संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातून या, या बाजाराला जवळजवळ सातारा, सांगली, सोलापूर किंवा कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा या भागातून रत्नागिरीपर्यंत सर्व सर्व पशुधन या ठिकाणी शेतकरी इथे आणले जातात. आणि खरोखरच मला या ठिकाणी सांगावं वाटतं की अनिल जाधवांची गेली मला वाटतं पाच ते दहा वर्षाची परंपरा आहे. या बाजारामध्ये तिने जे मागच्या वर्षी पण असाच पद्धतीचा तुमचा खरेदी विक्री विक्री चांगली झाली होती. आज या ठिकाणी राजाराम कारखान्याचे संचालक दिलीप पाटील सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, अं, माजी चेअरमन दिलीप पाटील सुद्धा उपस्थित आहेत. मी त्यांना सर्वांना सांगू इच्छितो की खरोखरच अनिल जाधवांची जी परंपरा आहे, सुनील जाधव, अनिल जाधव हे मिणचेचे आहेत. हे व्यापारी या या ठिकाणी आता त्यांनी आणलेल्या शेतकऱ्यांनी जवळजवळ पंचवीस जनावर विक्री केलेली आहेत. सांगायला आनंद वाटतो आणि सभापती या नात्यानं जवळपास एक ऐंशीचा व्यवहार झाला, सरासरी एक दीड ते एक ऐंशी पन्नास लाखाची जनावर आज त्यांनी सकाळपासून इथे विक्री केलेलं आहे. याचा संपूर्ण म्हणजे सार्थ अभिमान या बाजार समितीला, वडगाव बाजार समिती आम्हाला वाटतो.
किती किती कोट्याचा व्यवहार बाजारात झाला असेल?
जवळजवळ ह्या आजच्या दिवसभर सकाळपासून आता जवळजवळ सात ते सात आठ ते दहा कोटीचा या ठिकाणी उलाढाल झालेली आहे. आणि या असाच बाजार प- चांगल्या पद्धतीने भरत राहू दे ही लक्ष्मी चरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो.
वडगावच्या बाजारामध्ये जवळ सकाळपासून सात ते आठ कोटीचा व्यवहार झाला आहे. या ठिकाणी सुनील जाधव आणि अनिल जाधव बंधू यांचं सकाळपासून पंचवीस जनावर विकले गेले आहे. जवळजवळ चाळीस ते पन्नास लाख रुपयाचा त्यांचा व्यवहार झालेला आहे.